माहेरून वडिलांकडून प्लॉटसाठी पैसे आण अथवा प्लॉट घेऊन दे असे म्हणून छळ करीत पतीने तीन वेळा तलाक असे म्हणून आपणास माहेरी हकलून दिल्याची तक्रार तंजिला अहमद अली पठाण या विवाहितेने जेलरोड पोलीस ठाण्यात दिली आहे. हा प्रकार अठरा ऑक्टोबर दोन हजार बावीस ते चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस या काळात घडल्याचे म्हटले आहे. पोलिसांनी भारतीय दंडविधान चारशे अठ्ठ्याण्णव अ, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस सह मुस्लिम महिला कायदा कलम चार अन्वये सात जणांविरुद्ध गुन्हा नोंदवला आहे. यामध्ये पती अहमद अली, सासरे लियाकत अली, सासू अख्तर बानो, ननंद आयशा शेख, अलमास खान, अनिकुनिसा शेख, अतिकुनिसा आलिम यांचा समावेश आहे. यातील विवाहिता या सध्या वडिलांकडे तेलंगी पाच्छापेठेत राहतात. अठरा ऑक्टोबर दोन हजार बावीस ते चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस या काळात त्या सासरी नांदत असताना पतीसह नमूद सासरच्या लोकांनी फिर्यादीला माहेरून वडिलांकडून प्लॉट घेऊन दे अथवा पैसे दे म्हणून उपाशी ठेवून मारहाण करून शारीरिक व मानसिक छळ केला. फिर्यादी आजारी असताना तिला दवाखान्यात न नेता तुला उपचार करणार नाही असे सांगितले व तसेच नमूदपैकी सासूने फिर्यादीच्या वडिलांना बोलवून घेऊन जाण्यास सांगितले. त्यावेळी पतीने तीन वेळा तलाक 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 म्हणून घरातून हकलून दिल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. या प्रकरणी अधिक तपास हवालदार खुणेग हे करीत आहेत.